हॅलो हॅलो, काय महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या हातामध्ये मनगटात ताकद असते, त्यामुळे माईक सुद्धा मनगटात असेल जरा बरं वाटतं. सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, ज्यांचा या येणाऱ्या तेवीस तारखेला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, खासदार साहेबांच्या पाठिंब्याने इथं आमदार म्हणून उदय होणारे असे उदयजी सांगळे यांच्या प्रचारानिमित्त ही सभा इथं घेण्यात आली. आणि या सभेसाठी उपस्थित असणारे सर्वसामान्य लोकांचे नेते, तुम्ही ज्यांना अतिशय प्रेमाने निवडून दिलं, ज्यांना ताकद दिली, त्यांची लीड तर मोठी होतीच, पण इथं असणाऱ्या स्वाभिमानी सिन्नरकरांनी त्यांना एक लाख पेक्षा जास्त लीड दिली, असे आपल्या सगळ्यांचेच लाडके राजाभाऊ वाजे खासदार, जे स्वतः इच्छुक होते, पण आदरणीय पवार साहेबांचा आदेश आला आणि काही झालं तरी महाविकास आघाडीचा उमेदवार इथून निवडून आला पाहिजे आणि त्यासाठी मोठं मन दाखवणारे जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी नाशिक कोंडाजी मामा आव्हाड, इथं उपस्थित असणारे भारत शेठ कोकाटे. खरं तर मला असं वाटलं की कोकाटे परिवारामध्ये सर्वच जण जॅकेट नाही तर कोट घालतात, पण सर्वसामान्य लोकांचं प्रतीक असणारं झब्बा पायजमा तुम्ही इथं घातला. तुम्हाला बघून आणि तुमच्याशी चर्चा करून फार मनापासून आनंद वाटला. मला असं वाटलं लय टाईट असताल तुम्ही, अनुभवाने सांगतो हो. माझ्या बरोबर त्यांच्या कुटुंबातले एक व्यक्ती आमदार म्हणून काम करत होते, लय टाईट, पण तुम्हाला बघून बरं वाटलं. आणि हे जे काही टाईट असणारी व्यक्ती आहे त्याला चांगली फाईट द्यायची आणि आपल्या उमेदवाराला चांगलं निवडून द्यायचं. निवृत्ती भाऊ जाधव, राजाराम भाऊ मुरकुटे, रविकांतजी वरपे, संगीताताई पाटील, उत्तमरावजी भोसले, जयराम भाऊ शिंदे, पुरुषोत्तम भाऊ कडलक, उपस्थित असणारे सर्वच पदाधिकारी, सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर, पत्रकार व इथं उपस्थित असणारे असेल तेव्हा तुम्हाला एक बातमी बघायला मिळेल की या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सरकार आली म्हणजे आली.
आणि ती सरकार आल्यानंतर तुमचे जे काही प्रश्न आहेत ते आपण तिथं सोडवणार आहोत. पण एक विनंती इथं करतो की आदरणीय पवार साहेब या वयामध्ये सुद्धा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरतायत, दिवसाला चार ते पाच सभा घेतायत, बैठका करतायत. या वयामध्ये सुद्धा फक्त चार तास पवार साहेब तिथं आराम करतात, नाही तर विश्रांती करतात. त्यांनी ठरवलंय काही झालं तरी भाजप आणि महायुतीला या भूमीतून, या पवित्र भूमीतून हद्दपार करायचं म्हणजे करायचं. मग जर पवार साहेबांनी ठरवलं असेल आणि महाविकास आघाडीचं सरकार या राज्यात आणायचं असेल तर प्रत्येक आमदार हा महत्वाचा आहे. तर मी आपल्या सर्वांना विनंती करतो, जसं की काय पवार साहेबच उभे आहेत, तुम्ही उभा आहात, अशा पद्धतीने ही निवडणूक तिथं लढायची आहे. मी त्यांना विचारलं, विरोधकांचं काय चाललंय, कशी चर्चा चालली. भारत शेठ भाऊंची मी चर्चा करत होतो, काय काय विकासाचे मुद्दे तिथं त्यांनी घेतले. ते म्हणले विकास सोडून सगळंच ते काय बोलतायत. काही दिवसांपूर्वी पवार साहेबांची सभा झाली, पोलिसांना मी विचारलं काय आकडा होता, किती लोक आली होती. त्यांनी सांगितलं अठरा ते वीस हजार लोक असतील पवार साहेबांसाठी. म्हणलं मग काय झालं? ते म्हणले नाही ना, दोन दिवसानंतर गुलाबी गँग सुद्धा आली होती. मला कळलंच नाही गुलाबी गँग म्हणजे काय. मी म्हणलं म्हणजे काय? नाही नाही समजून घ्या ना. घड्याळाचे काही नेते आले होते, मग तिथं त्यांनी सांगितलं असतील अडीच एक हजार लोक. म्हणजे पवार साहेबांना भेटण्यासाठी वीस हजार लोक स्वतः तिथे येतात आणि सत्तेत असणाऱ्या एका नेत्याचं भाषण ऐकण्यासाठी पैसे देऊन सुद्धा जास्तीत जास्त दोन ते अडीच नाही तर तीन हजार लोक तिथे येतात. याच्यावरनच समजून घ्या की येत्या काळामध्ये निकाल काय लागणार आहे. मला असं कळालं की जे घड्याळाचे उमेदवार आहेत त्यांनी एक वक्तव्य केलं, इथं शरद पवार साहेबांचा, मला माहित नाही त्यांनी साहेब वापरलं का नाही, का शरद पवारांचा पॅटर्न इथं चालत नाही. अहो महायुतीचे उमेदवार साहेब, तुम्हाला एवढंच सांगायचं, तुमचा तर विषय आम्ही गणतच नाही, धरतच नाही, पण तुमचे नेते जे आहेत ना त्यांचा विचार जिथं संपतो तिथून आदरणीय पवार साहेबांचा विचार चालू होतो. काही वर्षांपूर्वी या राज्याचे आणि देशाचे सगळ्यात जास्त खोटं बोलणारे नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय म्हणलं होतं? पवार साहेबांचं राजकारण संपलंय. आणि हे वक्तव्य केल्यानंतर पवार साहेबांनी दाखवून दिलं की वस्ताद कोण आहे.
वस्ताद नेहमी नेहमी एक डाव आपल्या खिशात ठेवतो. तंत्र करू, ईडीची कारवाई करू, नेत्यांना विकत घेऊ, परिवार फोडू, पार्टी फोडू आणि सत्तेत येऊ. काय स्वप्न बघितलं होतं गुजरातच्या नेत्यांनी, लय जोमात होते, काय जोश होता लोकसभेच्या काळामध्ये. पण त्यांचा पैशाचा माज आणि जोश आणि जो कुठला त्यांचा अहंकार होता तो इथं महाराष्ट्रातल्या असणाऱ्या स्वाभिमानी, तर तुम्हाला काय म्हणेल तो, अहो आधी आमची वसुली करू द्या, लय खर्च करून झालोय तलाठी, मग तुमचं काम करतो. होणार का नाही होणार? असा तलाठी भरतीमध्ये त्यांनी पैसा खाल्लाय, इतरही सगळ्या शासकीय भरतीमध्ये तिथं पैसा खाल्लाय. अहो तुमची मुलं पुण्यामध्ये, नाशिकमध्ये दहा बाय दहाच्या खोलीमध्ये वीस वीस मुलं राहतात, परवडत नाही म्हणून दिवसाला फक्त एकदा जेवतात आणि त्याच्यात कष्ट करतात, शिक-, शिक्षण घेतात, क्लासेस लावतात आणि परीक्षा द्यायला जातात तेव्हा त्यांना कळतं की पेपर फुटलाय. आणि सगळ्यात जास्त पेपर कधी फुटला असेल तर या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळामध्ये आणि भाजपच्या काळामध्ये फुटलेला आहे. याला उत्तर कुठेतरी द्यावं लागेल ना. इथं येऊन आमिष दाखवतील. अहो गेल्या दहा वर्षामध्ये या महाविकास आघाडी महायुती सरकारने आजपर्यंत शेतकऱ्यासाठी काही केलं नाही आणि मग आता ते काय करणार आहेत? जेव्हा आम्ही अडचणीत असतो तेव्हा मदत देत नाही. मला माहित नाही तुमचा विम्याचा पैसा वेळेवर आला का? विम्याचा पैसा वेळेवर तुम्हाला मिळाला का नाही मिळाला? ज्यांना मिळाला त्यांनी हात वर करा, ज्यांना मिळाला नाही त्यांनी हात वर करा. आश्चर्य, माझ्या मतदारसंघामध्ये मी तर विरोधात आहे, विरोधी आमदार आहे. मुख्यमंत्र्याला भेटलो, उपमुख्यमंत्र्याला भेटलो, कृषी मंत्र्याला भेटलो, अधिकाऱ्यांना भेटलो, विमा कंपनीच्या ऑफिसमध्ये जाऊन धमक्या दिल्या आणि मग एवढा सगळा पाठपुरावा केल्यानंतर माझ्या मतदारसंघातल्या शेतकरी कष्टकऱ्याला एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये तिथं मिळवून दिले. लंपीचा रोग होता तेव्हा सरकारकडनं लंपीचे डोसेस मिळत नव्हते, स्वखर्चातून तिथं डोसेस आणले आणि मग तिथं असणाऱ्या शेतकऱ्यांच्या जनावरांना आपण तिथे डोसेस दिले. त्यामुळे लंपीच्या काळामध्ये हे सरकार कमी पडलं. जेव्हा शेतकऱ्याला हमी भाव पाहिजे होता तेव्हा हे सरकार कमी पडलं. अतिवृष्टी आली तेव्हा हे सरकार कमी पडलं. दुष्काळ आला तेव्हा हे सरकार कमी पडलं. मग गेल्या अडीच वर्षामध्ये शेतकऱ्याच्या हितासाठी या सरकारने जर काहीच केलं नसेल तर मग शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थाने आता निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे की आपल्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हासमोर इतकं जोरात बटन दाबायचं जसं की हत्तीचाच पाय त्याच्यावर पडलेला आहे आणि आपल्या उमेदवाराला हत्ती एवढ्या लीडली तिथं आपल्या सगळ्यांना निवडून द्यायचंय. आणि येत्या काळामध्ये जे कुठले तुमच्या सगळ्यांचे प्रश्न असतील ते आपण सोडवण्याशिवाय जाणार जाणार नाही. येत असताना मी मोठा रोड बघितला, मी गुगलवर बघितलं, अरे एवढा मोठा रोड कदाचित समृद्धी मार्ग असेल. काही शेतकरी मला भेटले आणि म्हणाले की आम्हाला अजून चांगला मोबदला मिळाला नाही, तर काही लोकांना मोबदला सुद्धा मिळाला नाही. अहो मी तुम्हाला सांगतो, समृद्धी मार्गामध्ये दहा हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला. जेव्हा समृद्धी मार्ग हा केला जात होता त्यातून जो भ्रष्टाचाराचा पैसा आला त्यातून काही पैसा हा गुजरातला पाठवला गेला भाजपचं निवडणूक तिथे लढवण्यासाठी. म्हणजे महाराष्ट्राची समृद्धी व्हावी यासाठी तुम्ही समृद्ध मार्ग महाराष्ट्रात बनवला आणि त्यातला भ्रष्टाचारचा पैसा मात्र गुजरातच्या इलेक्शनमध्ये तुम्ही पाठवता. त्यामुळे ह्याचं उत्तर या इलेक्शनमध्ये अख्खा महाराष्ट्र देणार आहे आणि विदर्भ तर शंभर टक्के तिथं देणार आहे. विदर्भामध्ये अशी परिस्थिती आहे की भाजपचा एक सुद्धा आमदार तिथं निवडून येईल का नाही अशी कळत नाही. अहो हे जे जनरल डायर आहेत ना, कोण जनरल डायर आहे सांगा? ते स्वतःला काय म्हणतात? नवीन युगाचे अभिमन्यू. मला तर कळलंच नाही, अभिमन्यू चांगली व्यक्ती होते, पण आत एकदा त्या चक्रव्यूहाच्या आत गेल्यानंतर अभिमन्यू बाहेर आले का? मग आमचे जे सामान्य लोक या महागाईच्या, बेरोजगारीच्या, शेतकऱ्याच्या अडचणीच्या चक्रव्यूहात जे पडलेले आहेत त्यांना बाहेर कोण काढणार? अहो ते नवीन युगाचे जनरल डायर आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. जेव्हा आपल्या सर्वांना स्वतंत्र पाहिजे होतं त्या काळामध्ये काही युवा, महिला, माता भगिनी, वडीलधारी, लहान मुलं आंदोलन करत होते पंजाबमध्ये, जालियनवाला बागमध्ये. तेव्हा एक ब्रिटिश काळातला एक तिथं असताना जनरल नायर नावाचा अधिकारी, त्यांनी काय आदेश दिला? लाठीचार्ज करा आणि गोळ्या झाडा. या नवीन युगामध्ये, या पवित्र भूमी महाराष्ट्रामध्ये याच देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नावाचा जनरल डायर, नवीन युगातला जनरल डायर यांनी जालन्यामध्ये काय आदेश दिला? लाठीचार्ज करा आणि गोळ्या झाडा. अहो माता भगिनींची डोकी फोडली, लहान मुलांची डोकी फोडली, एवढं सुद्धा तुम्ही संवेदनशील राहू शकत नाही. रबरच्या गोळ्या वापरल्या गेल्या. तिथं आळंदीमध्ये सुद्धा वारकरी संप्रदायाचे काही युवा कार्यकर्ते तिथं लढत होते हक्कासाठी, त्यांच्यावर सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी तिथं लाठीचार्ज करायला लावला. ही वृत्ती आपल्याला पटती का? ही वृत्ती आणि हा विचार आपल्याला पटतो का या स्वाभिमानी लोकांना? तर याचं उत्तर कुठेतरी आपल्याला द्यावं लागेल. आणि सगळ्यात चांगला चान्स आणि संधी जर याला उत्तर देण्याची कुठली असेल तर आता ती संधी आलेली आहे आणि त्या संधीचं सोनं आपण सर्वजण करा आणि आपल्या या कार्यकर्त्याला चांगल्या मताने तुम्ही निवडून द्या. सर्व समाजाला गंडवलंय.
कुठल्याही समाजाचा न्याय तिथं दिला नाही. जेव्हा आपलं सरकार होतं तेव्हा आपण पन्नास टक्क्याच्या वर सोळा टक्क्याचं आरक्षण हे मराठा समाजाला तेव्हा तेरा चौदाला तिथं दिलं होतं. पण हेच नवीन युगातले जनरल डायर, त्यांचे एक कार्यकर्ते सदावर्ते नावाचे कोर्टामध्ये गेले आणि त्यांनी ते आरक्षण हाणून पाडलं. अहो देवेंद्र फडणवीस साहेब, त्या काळामध्ये तुम्ही जर तुमच्या कार्यकर्त्याला सांगितलं असतं गप गुणानं घरी बस, तर बसला असता. आरक्षण आतापर्यंत सुद्धा सोळा टक्क्याचं आपलं राहिलं असतं. पण नाही सांगितलं त्यांनी, तेव्हा खोडा घातला. ओबीसी समाजाचं राजकीय आरक्षण ह्याच्यामध्ये सुद्धा अडचण जर कुणी आणली असेल तर ती देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि भाजपने आणली, असं मी नाही, भुजबळ साहेब त्या ठिकाणी आपल्या काळामध्ये तिथं बोलत होते. अहो धनगर समाजाला खेळवत ठेवलं, आदिवासी समाजाला खेळवत ठेवलं. अतिशय चुकीच्या वृत्तीचे आणि प्रवृत्तीचे ही लोक आहेत. अहो चेष्टा करतात. खरं तर काल परवा पंकजाताईंचं एक खूप चांगलं वक्तव्य आलं. खरंच मी त्यांचं अभिनंदन करतो पंकजाताईंचं. इथं मोठे मोठे केंद्रातले नेते येतात आणि काय म्हणतात, तोडा आणि फोडा, तोडेंगे आणि काय कटेंगे, बटेंगे तो कटेंगे. पंकजाताईंनी सांगितलं या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये कटेंगे आणि बटेंगे असं तुम्ही वक्तव्य करू नका, ह्याला धाडस लागतं. आणि ते पंकजाताईंनी गेल्या दोन तीन दिवसापूर्वी दाखवलं. पण पंकजाताई लोकातल्या नेत्या आहेत, लोकांमध्ये असणाऱ्या नेत्या आहेत, लोकनेते आहेत. पण गेल्या दहा वर्षामध्ये तुम्ही जर अभ्यास केला, त्यांची खऱ्या अर्थाने ताकद जर कुणी कमी केली असेल, नाहीतर कमी तोडली असेल, तर ते होते देवेंद्र फडणवीस साहेब आणि भाजपचे काही नेते. त्यामुळे लोकातल्या नेत्यांना कळतं लोकांना काय पाहिजे. लोकांना कटेंगे बटेंगे नको, लोकांना एकता समानता आणि लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका ही सामान्य लोकांची असते. आणि तीच भूमिका येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना घ्यायची. याच्यामध्ये मी फक्त जाता जाता एकच सांगतो, मी सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये दुसऱ्या टर्मसाठी लढतोय, पण गेल्या दहा दिवसामध्ये तीस सभा तीस मतदारसंघामध्ये मी गेलेलो आहे. पण मी का बाहेर जाऊ शकलो? कारण का माझा विश्वास तिथं असणाऱ्या सामान्य जनतेवर आहे, स्वाभिमानी जनतेवर आहे. तिथं असणारे जे माझे निष्ठावंत कार्यकर्ते आणि पदाधिकारी माझ्यासाठी लढतायत त्यांच्यावर माझा विश्वास आहे. त्यांनी मला सांगितलं, पवार साहेब या वयामध्ये तिथं लढत आहेत, तर तुम्ही सुद्धा बाहेर जावा, मतदारसंघाची जबाबदारी आम्ही आमच्या खांद्यावर घेतो, तुम्ही एक कार्यकर्ता म्हणून खारीचा वाटा या महाविकास आघाडी सरकार आणण्यासाठी तिथं घ्या, म्हणून मी बाहेर आलेलो आहे. माझं त्यांच्यावर प्रेम आणि त्यांचं माझ्यावर प्रेम आहे आणि ते माझ्यासाठी लढतायत. मी तुम्हा सर्वांना विनंती करतो, तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीने लढावं लागणार आहे. ही तुमचीच लढाई आहे, तुमच्याच या लढाईमध्ये तुम्ही सर्वजण लढत आहात आणि त्याच पद्धतीने हे इलेक्शन तुम्हा सर्वांना लढायचंय. काल परवा माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या पावनभूमीमध्ये एक पाशा पटेल नावाची व्यक्ती आली.
सोयाबीनला जास्त भाव द्या असं सांगितलं होतं का? बघा, आठवतं का पाशा पटेल? राम शिंदे सरांच्या व्यासपीठावर त्या पाशा पटेलांनी काय वक्तव्य केलं महिलांच्या विरोधात, त्याचा खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राने निषेध केला आणि तुम्ही सर्वांनी सुद्धा त्या गोष्टीचा निषेध केला पाहिजे. अतिशय खालच्या लेवलचे हातवारे केले, महिलांचा अवमान केला आणि इतरही सर्व भाजपचे जे नेते होते फक्त पोट धरून हसत होते. ही त्यांची लायकी आहे. आणि अशा महिलांचा अवमान आणि जर तिथं केला जात असेल तर मी आपल्या सर्वांना विनंती करतो, अशा प्रवृत्तीला हद्दपार केल्याशिवाय राहीलच नाही. अहो, या महाराष्ट्रामध्ये जिथं आमची माता भगिनी स्वतःला सुखरूप समजायची, आज याच भूमीमध्ये दिवसाला पाच ते सहा बलात्कार होत आहेत, दहा ते अकरा तिथं विनयभंगाच्या केसेस तिथं केल्या जातात, लहान मुली असतील त्यांच्या पाचकोसा केसेस तिथं होत आहेत. हाच आहे का हो महाराष्ट्र जो आपल्याला अपेक्षित आहे? आणि ही परिस्थिती जी आहे आमच्या माता भगिनींची, जी अतिशय वाईट झालेली आहे, त्यांना कायदा व सुव्यवस्था कुठेही तिथं राहिलं नाही पाहिजे, राहिलं नाही. अशा आमच्या माता भगिनींच्या मुली जेव्हा कॉलेजमध्ये शाळेमध्ये जातात तेव्हा आमची आई आणि तिथे असणारे त्यांचा बाप टेन्शनमध्ये असतो की मुलगी परत नीट येईल का नाही. हा महाराष्ट्र आपला नकोय आणि तो खऱ्या अर्थाने आता बदलायचा आहे. आणि ती बदलायची भूमिका आणि त्याचा विडा जर कुणी उचलला असेल तो आदरणीय पवार साहेबांनी आणि उद्धव ठाकरे साहेबांनी आणि राहुल गांधीजींनी उचललेला आहे. त्यामुळे इथं तुम्ही सर्वजण पुढा घ्या. अनेक कामं इथं प्रलंबित आहेत, ज्याच्यामध्ये मला असं कळालंय इथं अतिशय पवित्र असं क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा यांचं स्मारक तिथं करायचं होतं, भूमिपूजन झालं पण ते स्मारक अजून पूर्ण झालं नाही, ते सुद्धा येत्या काळामध्ये आपल्याला पूर्ण करायचंय. इथं असणाऱ्या आदिवासी समाजाच्या बांधवांना मला सांगायचंय, हे भाजपचं सरकार आदिवासी समाजाच्या विरोधात आहे, ते सर्वच समाजाच्या विरोधात आहे, पण खास करून आदिवासी बांधवांना मला सांगायचंय, मणिपूरमध्ये जी घटना झाली त्याचं मुख्य कारण असं होतं की तिथं असणारी एक आदिवासी समाजाची जी ट्राईब आहे ती अशा भागामध्ये राहत होती की डोंगराळ भागामध्ये राहत होती आणि त्या डोंगराळ भागामध्ये जमिनीखाली अतिशय महागडं असे खनिज होतं आणि ते भाजपच्या नेत्यांना काही मोठ्या मोठ्या कंपन्यांना ते द्यायचं होतं. पण ते जे लोक आहेत, आदिवासी समाज आहे, तो स्वाभिमानी असल्यामुळे ते सांगायचे आम्ही आधीपासून इथं राहतोय, त्यामुळे आम्ही कोणालाही जमीन देणार नाही, त्यासाठी रक्त सांडलं तरी चालेल. यासाठी तिथं मणिपूरमध्ये काही आदिवासी समाज लढत होता.
मग या लोकांनी काय केलं, जसं इथं मराठा ओबीसीचा वाद निर्माण केला तसं तिथं असणाऱ्या आदिवासीच्या दोन ट्राईबमध्ये, दोन जमातीमध्ये वाद निर्माण केला. तो वाद इतका पेटत गेला की आया बहिणी बहिणींना सुद्धा तिथं सोडलं नाही. अहो मोदी साहेब, तुम्ही इथे येता, फोटो काढता, सेल्फी काढता, फोटो काढताना मध्ये कुणी आले तर त्याला बाजूला सारता, पण मणिपूरमध्ये जाऊन तिथं असणाऱ्या गरीब लोकांना तुम्ही अजूनपर्यंत भेटला नाही. त्याच्यावरनं तुम्ही किती संवेदनशील आहात तिथं कळतं. त्यामुळे ह्या ज्या जमिनी मणिपूरला घेतल्यात तशाच जमिनी अख्ख्या देशामध्ये जिथं कुठं आदिवासी समाजाच्या त्या जमिनी घेण्याचा कट या भाजपच्या नेत्यांनी त्या ठिकाणी रचलेला आहे. जो तुमचा अधिकार होता तो सुद्धा अधिकार तिथं काढून टाकला. आपण आपल्याला आदिवासी का म्हणतो? आपण म्हणतो आम्ही आधीपासून या जमिनीवर तिथं राहिलेलो आहे म्हणून आम्ही आदिवासी आहोत. पण हे भाजपचे लोक काय करतायत? आपण आदिवासी हे नाव जे वापरतो अभिमानाने, सन्मानाने, तेच नाव आता बदलून म्हणतायत वनवासी आहेत. फिरता फिरता आले आणि जमिनीवर राहिले. त्यामुळे ही धोक्याची घंटा आहे, ही त्या ठिकाणी आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आदिवासी समाजाचे सुद्धा अनेक प्रश्न आहेत, ते आपण पेसा कायदा याच्या बाबतीतले युवांचे प्रश्न तुम्ही निश्चिंत राहा. तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर युवांचा कुठलाही प्रश्न आपण प्रलंबित सम-, ठेवणार नाही आणि कुठल्याही समाजाला तिथं अन्याय होणार नाही अशी भूमिका त्या ठिकाणी आपण सर्वजण घेणार आहोत. त्यामुळे विनंती करतो, या भूमीतून आपल्याला आदरणीय पवार साहेबांचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून द्यायचा आहे आणि त्यासाठी आपल्या या उदय भाऊंची साथ तुम्ही तिथं द्या. अतिशय चांगला कार्यकर्ता, युवा कार्यकर्ता आहे, समाजासाठी लोकांसाठी झटलेला आहे आणि मग असा सामाजिक कार्यकर्त्याला तुम्ही सर्वजण ताकद द्याल असा विश्वास व्यक्त करतो. आणि आमचे खासदार साहेब त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे त्या ठिकाणी उभे आहेत एवढंच या ठिकाणी सांगतो आणि काही घोषणा देतो त्या घोषणाला फक्त पाठिंबा द्या. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. अहो मराठवाड्यापासून विदर्भापर्यंत गेलो, कोकणापासून पार पश्चिम महाराष्ट्रामध्ये फिरलो, पण तिथला आवाज लय जास्त आहे. पण माझी अपेक्षा होती नाशिकचा आवाज आणि सिन्नरचा आवाज असा इतका दणदणीत पाहिजे की दिल्लीपर्यंत गेला पाहिजे. रामकृष्ण हरे. हात वर करून शंभर टक्के लोकांनी रामकृष्ण हरे. पवार साहेब आप आगे बढ़ो, उद्धव ठाकरे साहेब आप आगे बढ़ो, राहुल गांधी जी आप आगे बढ़ो, रामकृष्ण हरे. आमच्या माता भगिनींना विनंती, हात वर करून रामकृष्ण हरे. तर तुम्ही सर्वांनी हे इलेक्शन हातामध्ये घेतले तर आम्ही आम्ही निश्चिंत आहोत. आणि तुमच्या सगळ्यांचा उत्साह बघितल्यानंतर मला असं वाटतं राजाभाऊंच्या पाठिंबाने, तुमच्या सगळ्यांच्या पाठिंबाने आपले उदयभाऊ हे आमदार बनणारच, ते सुद्धा सत्तर पंच्याहत्तर हजार लीडली बनणार.
यानंतर महाराष्ट्राचा बुलंद आवाज रोहित दादा. महाराष्ट्राचा बुलंद आवाज Rohit Pawar. महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
हॅलो.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज.